आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुनील भुसारा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. महत्त्वाचा मेळावा होता, पदाधिकारी मेळावा होता. महाविकास महाविकास आघाडीने प्रचाराचं रणशिंग सुद्धा फुंकलेलं आहे. यामध्ये कसं पाहताय तुम्ही, काय सांगता?
अतिशय सकारात्मक असा हा मेळावा होता. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये आमचं सरकार आणण्यासाठी स खऱ्या अर्थाने आज त्या ठिकाणी रणशिंग फुंकला गेलेला आहे आणि मला वाटतं यातून एक चांगला असा त्या ठिकाणी वातावरण या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकारचं आहे. धन्यवाद.
नक्कीच, पण ज्या प्रकारे पाहतोय इकडे की उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य केलं की काँग्रेसने किंवा राष्ट्रवादी काँग्रेसने मुख्यमंत्री पद जाहीर करावं, माझा त्याला पाठिंबा आहे, तुम्ही कसं पाहता?
नाही, ही आमची महाविकास आघाडीची एकत्रित जी भावना आहे ती भावना त्यांनी सांगितली की आम्ही सर्व एक आहोत आणि मुख्यमंत्रीबाबत कुठलाही वाद नाही, सर्व मिळून ते ठरवतील असं त्यांनी सांगितलं की सगळं आम्ही एकत्र मिळून ठरवू.
भुसारेजी, राज्यामध्ये प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे विधानसभा, तुमची काय तयारी आहे, काय सांगाल?
नाही, आता आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही तयारी केली, आमचा पक्षही सगळीकडे तयारी करतोय आणि जास्तीत जास्त जागांचे जे आम्ही लोकसभेला आम्ही आमचा परफॉर्मन्स दिला आमच्या पक्षाने तसं आम्ही शंभर टक्के देऊ.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुनील भुसारा. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.